Airoli Varta, आरसा समाजाचा.
घणसोली इथे बांधकाम व्यवसाय करणारे प्रकाश पवार यांनी घणसोली येथील एका युवकाने धमकी दिल्यामुळे प्रकाश पवार यांनी रबाले पोलीस स्टेशन इथे त्यांच्या विरोधात तक्रार नोंद केली आहे. त्या संदर्भात प्रकाश पवार यांनी पत्रकार परिषद घेऊन घडलेली घटनेची सविस्तर माहिती दिली.
प्रकाश पवार. गेल्या जानेवारी महिन्यामध्ये रिडेव्हलपला बिल्डिंग, धोकादायक बिल्डिंग होती, रिडेव्हलपसाठी आम्ही घेतली होती. त्या बिल्डिंगमध्ये मालक आणि रहिवासी यांच्याकडून आपण ती रिडेव्हलपसाठी बिल्डिंग घेतली होती. त्या बिल्डिंगचं आपण काम चालू केलं होतं. त्या बिल्डिंगच्यामध्ये काम चालू झाल्यानंतर, फुटिंग झाल्यानंतर मला निकेश आलाट याचा फोन आला की तुम्ही आतापर्यंत 3 कॉन्ट्रॅक्ट केलेत, मला 25 लाख आणि 2 फ्लॅट हवे आहेत. तर मी म्हटलं, बाबा हे काय आमचे घरं वगैरे विकून तुम्हाला पैसे द्यायचे का? आम्ही पैसे द्यायचे कुठून? नंतर निकेश आलाट म्हणला हे तुम्हाला द्यावं. नंतर मी निकेश आलाटला बोललो, असं काय होणार नाही, मी पोलीस कंप्लेंट करेन, कोणालाही करा कंप्लेंटी. नंतर मी पोलीस आता तक्रार केलेली आहे. निकेश आलाट यांनी 25 लाख आणि 2 फ्लॅट मागितले आहेत माझ्याकडं, मी त्यांना देऊ शकत नाही आहे, माझ्याकडे आहे नाही काही. तरी पण निकेश आलाट याची मी तक्रार केली आहे. मला आणि माझ्या कुटुंबाला निकेश आलाटकडून धोका आहे. अशा खंडणी मागणाऱ्या निकेश आलाटला पोलिसांनी योग्य ती कारवाई करावी अशी माझी इच्छा आहे. धन्यवाद. आपण त्या संदर्भात काहीच बोललो नव्हतो ना, आपल्याला ही माहितीच नव्हती की आपण कुणाकडे काय गेलं पाहिजे. पण आता आपल्या जीवावरती आल्यानंतर आपण काल तक्रार केली आहे. आपल्या जीवावरती आल्यानंतर तक्रार केली आहे, त्याच्या अगोदर हा विषय नव्हता. आतापर्यंत घणसोलीमध्ये मी गेले 4-5 वर्ष छोटी मोठी मी कामं करत होतो, आतापर्यंत असा विषय कधी झालाच नव्हता. बिल्डिंगमध्ये तो भाड्यानं राहत होता गेले 20 वर्षे. त्या रहिवाशांनाही तुम्ही जाऊन विचारू शकता, त्या रहिवाशांची पण आपण मिटिंग घेऊ शकतो या की बाबा हा इथं राहत होता, याने काय करत होता. या रहिवाशांनाही माहिती आहे ते की हा पैसे मागतो या. याच्या अगोदर रहिवाशांनी पण त्यांच्याशी काही बोलणं केलं होतं, पण तो ऐकत नव्हता. तुम्ही मध्ये पडायचं नाही, बिल्डरना आम्ही बघून घेऊ, बिल्डर मी थोडे आहे, मी कॉन्ट्रॅक्ट सिस्टमवरती ते काम घेतो. या जिकडे जिकडे कारवाई होती त्या कारवाईचे फोटो मला पाठवत होता ही की बाबा ही अशी कारवाई झाली, ह्या कारवाई झाली, अशीच तुझ्या बिल्डिंगवरती कारवाई होणार, हे काय आहे ते देणार की नाही ते बोल. बोललं मी देणार नाही, कारवाई करा, काय करायचं ते करून घ्या तुम्ही. बिल्डर पण होतो आणि लेबर कॉन्ट्रॅक्ट पण आहे, लेबर कॉन्ट्रॅक्ट दुसऱ्याला आम्ही देतो. हे मला त्यांनी फोटो पाठवलेले आहेत.
हे असे मला हे बिल्डिंगचे फोटो पाठवतो. त्याच्यावरती तारीख पण आहे, 24 जुलै, 16 ऑगस्ट. या बिल्डिंगचे असे मला सारखे सारखे फोटो पाठवते की हे बिल्डिंग आम्ही तुमच्यावरती असं करणार, तसं करणार. हा त्यांचा विषय होता. त्यांनी अर्ज केला होता, सिडकोला अर्ज केलेला आहे त्यांनी. सिडको घणसोलीमध्ये त्यांनी अर्ज केलेला आहे. त्याला ज्या वेळेला आम्ही पैसे नाही म्हणल्यानंतर त्यांनी अर्ज द्यायला चालू केले.